संत बाळूदेव महाराज यांची अठ्ठेचाळीसवी पुण्यतिथी देवी निमगावात उत्साहात संपन्न. आमदार सुरेश अण्णा यांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरण. आष्टी तालुक्यातील देवी निमगाव येथील संत बाळूदेव महाराज यांच्या अठ्ठेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त देवी निमगावात आज दिनांक तेवीस रोजी भक्तिमय वातावरणात कीर्तन, भजन व अभंगाच्या गजरात उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी आमदार सुरेश धस यांनी उपस्थित राहून संत बाळूदेव महाराजांच्या स्मृतीस अभिवादन केले. कार्यक्रमाची सुरुवात संतांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर काल्याचे कीर्तन, भजन, संतवाणी आणि हरिपाठाने संपूर्ण परिसर भक्तिभावाने नाहून निघाला. गावातील भाविक महिला मंडळे व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश अण्णा म्हणाले की संत बाळूदेव महाराजांनी समाजात प्रेम, समता आणि एकात एकतेचा संदेश दिला. त्यांनी दाखवलेला मार्ग आजच्या पिढीला प्रेरणादायी आहे. संतांचा वारसा जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. तसेच त्यांनी सभामंडप उभारणीसाठी एकतीस लाख रुपयांची मदत देणार असल्याची घोषणा करून ग्रामस्थांचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या या आश्वासनाने उपस्थित भाविकांनी जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत केले. कार्यक्रमाचे आयोजन देवीनिमगाव ग्रामस्थांनी व संत बाळूदेव महाराज भक्त परिवाराने केले. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाला समारोप झाला. संपूर्ण वातावरण संत बाळूदेव महाराज की जय या घोषणांनी भक्तीचा उत्सव अनुभवायला मिळाला. यावेळी तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, देवी निमगाव, आष्टी.
नका रे अय देवी निमगावकर, घाबरू नका, तुमच्यासाठी सुद्धा राजमार्ग सांगतो. सुखरासी हरिकथा, तुम्ही हरिकथा करा, हरिकथेचं गायन करा, हरिकथेचं आयोजन करा. दरवर्षी माझ्या बाळूदेव महाराजाचा सप्ताह करा. आठ दिवस मोठ्या मोठ्यांचे कीर्तन ऐका. जे ऐकलं ते श्रवण झालं ना, त्याचं मनन करा. त्याचं मनन केलं की निधी ध्यासन करा. निधी ध्यासन केलं की मग तत्वम पदार्थ स्वधन, तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, अशी म्हणजे आहेस, ते तू ब्रह्म आहेस. सुखरासी हरिकथा. पण एवढं करा मात्र, श्रवण मनन वगैरे वगैरे, हा निधी ध्यासन, मग तिथपर्यंत जायचं आहे. हे तुम्ही करा. तुमच्यासाठी हा राजमार्ग सांगितलेला आहे. सुखरासी हरिकथा. बाळूदेव महाराज योगाचे अधिकारी होते, पण तरीही हरिकथा आणि हरिभजनामध्ये किती प्रेम होतं त्यांना. बोला, एक वाक्य बोलू का? ईश्वराच्या आवडीचा आपण झालो ना की मग बाकीचे सर्व साधनात आपला प्रवेश आपोआप होतो. होतो नाही, देव करवितो.
हा देव करवितो, कारण देवाला आपल्या भक्ताला आपल्या साधकाला कमी कुठे ठेवायचं नसतं. त्याला ओम पूर्णमदः पूर्णमिदम. कारण ज्ञानोबाराय ज्ञानी होते, ज्ञानी होते, ज्ञानी यांचे शिरोमणी लागेल तेवढे प्रमाण देतात. ऐक का ज्ञान चक्रवर्ती, पण तिथे असून सुद्धा भक्तीमध्ये किती प्रवेश झाला. मग पुढे माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी पांडुरंगी मन रंगले, इथपर्यंत मग देवच त्याच्याकडनं प्रत्येक साधनामध्ये प्रवेश करतो. तसं बाळूदेव महाराजांनी योगाच्या द्वारा ती स्थिती प्राप्त करून घेतली. परिणामी नंतर मिळविले बाळ गोपाळ, काहीतरी आमचे महाराज म्हणतात ना, बोला मग मला मला हा ती आरतीमध्ये आरतीमध्ये म्हणतात ना,
गावोगावी जाऊन
हा या.
बाळ गोपाळ जमाविले गावोगावी जाऊन.
आज देवी निमगाव येथे बाळूदेव महाराज सप्त्याच्या अठ्ठेचाळीसव्या सप्त्यानिमित्त दरवर्षी सालाबाद प्रमाणे जे सप्त्याचं आयोजन पंच कमिटी सगळे गावकरी करीत असतील त्या पद्धतीने आज शेवट सांगता झालेली आहे. आणि सगळ्यांनी ज्यांनी जेवढे कार्यकर्ते येत, सगळे महाराज लोक येत, सगळे पंच कमिटी हे सगळ्यांनी मदत करून आज शेवट पार पाडलेला आहे. आता एक तासात सगळं संपणार आहे इथलं. सगळ्यांनी जे जे वर्गणी आमचं लोकवर्गणीतून कार्यक्रम असतो, अन्नदान लोक सोखर याच्यातून करतात सगळे आमच्या इथले, काही अडचण येत नाही, काय नाही, कुठं किरकिर नसती, काही नसती, एकदम व्यवस्थित पार पाडलाय. आणि ह्या सप्त्याला काय झालं, अण्णाला मी आवर्जून बोलून घेतलं, कारण कशामुळं बोलवलं अण्णाला, ह्या सप्त्यात पाऊस चालू झाला का, पाऊस चालू झाला की इथून सगळं गाबाळ तिकडं उचलावं लागतं सभा मंडपात, त्याच्यामुळे सभा मंडपाची लय दिवसाची मागणी होती. मग अण्णाला मी तेवढं म्हणलं, मी कालच फोन बोलणं झालं, आम्ही तीन दिवस झालंय बरोबर संघच येत म्हणायचं त्या पूरग्रस्तांच्या पाणीसाठी. मी म्हणलं अण्णा सप्त्याला आल्यावर आम्हाला सभा मंडपाची लय आवश्यकता आहे. अण्णा म्हणले ठीक आहे, मी तीस लक्ष रुपये सभा मंडपाला देणार आहे. तर त्याच्यामुळं अण्णांनी आला, अण्णांनी बी आमच्या गावकऱ्याच्या वतीने शब्द पाळला. अण्णाचे आम्ही मनापासून आभार पाडतो. आणि पनवेलून येऊन मच्छिंद्रनाथ झगडे आमचे तात्या यांनी शेवटची पंगत दिली, दिल खुला सगळा स्वयंपाक बिपाक उरून लोक जेवून शिल्लक राहिलेली. सगळ्या पंच कमिटीचा मी तालुका अध्यक्ष, ह्या गावचा भूमिपुत्र असल्यामुळं सगळ्यांच्या गावकऱ्यांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांचं. आणि याच्यापेक्षा बी पुढल्या वर्षी मोठा कार्यक्रम कसा होईल, नियोजन कसं होईल, हे सगळे म्हणून कार्यक्रम साक्ष करू. आलेल्या सर्व भक्तांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिन अभिनंदन करतो. दीपावलीच्या पाडव्याच्या सगळ्यांना, भाऊबीजीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे संत बाळूदेव महाराज देवी निमगावचे एक बोलायचं नाही, पण आमचा एक आदर्श लोकांनी घ्यावा म्हणून बोलायचे की ते भिल्ल समाजाचे असताना फक्त एक महाराज चांगला मार्ग दाखविणारे होते. आम्ही आज अठ्ठेचाळीस वर्ष त्यांना गावकऱ्यांनी डोक्यावर घेतलंय. पूर्ण समाजाचे लोक, माळी, मातंग, हरिजन, मराठा, मारुडी, बामण सगळे मिळून आम्ही आज अठ्ठेचाळीस वर्ष त्यांची मनोभावे दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथी करतो आणि लोक भाविक आनंदाने वर्गणी देतात. ह्योच पुढाऱ्यांनी कुणीतरी आता जातीवाद पेरलाय, आमचा आदर्श गाव आहे, बाकीच्या तालुक्यातल्या लोकांनी घ्यावा की आम्ही एक भिल्ल समाजाचे महाराज फक्त एक चांगले वागले, गावाला मार्ग चांगला दाखवला. अठ्ठेचाळीस वर्ष आम्ही त्यांची दरवर्षी पुण्यतिथी करतो आणि सगळ्या समाजाचे मिळून करतो, एक असं कुणी नाही. तर आमचाच प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावाने एक आदर्श घ्यावा, जातीवाद करू नाही, सगळे आपले असल्यावानी एकोप्याने वागावा, अशीच बाळूदेव महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो. अण्णांनी आता आलते तालुक्याचे आमदार अण्णा सुरेश अण्णा धस, त्यांनी बघितलं कार्यक्रम, त्यांनाही आनंद वाटला. आमचे नेते रमेश मामा गावडे यांनी मागणी केली अण्णाला एक आम्हाला सभा मंडप द्या, तर ते म्हणले पुढच्या सप्त्यापर्यंत एक सभा मंडप तुम्हाला देऊ. आमच्या गावच्या वतीने आम्ही अण्णाचे आभार मानतो.